बाळाची झोप झाली? झोप झाली का बाळाची? हो. आता काय करूया, खाऊ बनवूया? मग काय करायचं? जेवणामध्ये मी फक्त स्प्राउट्स नेले होते, तर मला खूप भूक लागली, त्यामुळे मी घरी येताना ब्रेड घेऊन आले आणि आता त्या ब्रेडपासून मी गार्लिक ब्रेड बनवणार आहे. या ठिकाणी मी काल डीमार्टमधून ही पावडर आणली होती, गार्लिक मॅजिक, तर याच्यातून आपण इन्स्टंट गार्लिक ब्रेड बनवू शकतो. नित्तूसाठी मी कोकम सरबत बनवलं आहे. काल कोकम देखील आणलं होतं मी डीमार्टमधून. नित्तू फर्स्ट टाइमच कोकम सरबत पिते. नित्तू कसं आहे ग? कसं आहे? छान आहे. हां, ते फिनिश करा अगोदर. चमच्याने कसं पिणार बाळा? या ठिकाणी आपला गार्लिक ब्रेड बनवून झालेला आहे. आता खाऊन घेऊया. कितीही डाएट करायचं म्हटलं तरी खूप भूक लागते आणि काही ना काहीतरी खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही. त्यामुळे आता मी आज वीकेंड पण आलेला आहे तर बनवलं गार्लिक ब्रेड, खाऊया आता. आजच्या जेवणामध्ये असणार आहे कारल्याची भाजी. या ठिकाणी मी कारली धुवून घेतलेत, आता कारली चिरून घेऊया आणि कांदा वगैरे चिरून ठेवूया. थोड्या वेळाने मग भाजी करायची. नित्तूला खायची आहे पीनट चिक्की. चल नित्तू, आपण दोघी खाऊया. आईला देणार? आईला देणार का? नाही. बघ कशी पावडर लावली. एकदा लावली होती ना मी, तरी पण मेकअप केलाय परत स्वतः. आज मला माझी बॅग भिजत घालायची आहे आणि धुवायचे, तर बॅगेतलं सगळं सामान काढून ठेवूया. बघूया काय काय निघतंय बॅगेतून. हे एवढं सामान घेऊन जात असते मी रोज. बघ काय काय आहे आईच्या बॅगेत. बॅगेत काय काय आहे आईच्या. नीतू आईला कामात मदत करायला लागली. इकडे नीतू मशीन मधली आता कपडे बाहेर काढणार आहे. नीतू काढ पटपट, चल बाबुडी. खेळण्यात गुंतली. उद्या सुट्टीचा दिवस आहे, परंतु जर आजच आपण कामं आवरून ठेवली तर सुट्टीच्या दिवशी थोडा आराम करायला मिळतो. म्हणून माझी आल्यापासून अशी धडपड चालू आहे कामं करायची, कामं आवरायची आहेत मला, एक एक गोष्टी चालूच आहेत. मी कंटिन्यू आल्यापासून काम करते आणि माझ्या कामात मला मदत करते माझं पिलू. काय केलं हे पिलूने? टोपडं घातलं? ससा सशाचं टोपडं आहे पिल्लूचं. नित्तूचे बाबा बाहेर गेलेत, त्यांच्या टेबलवरती सगळीकडे पसारा झालेला आहे, तर ते येईपर्यंत आपण सगळं आवरून ठेवूया. nikhilचे दोन्ही पण टेबल आवरून झालेले आहेत. हा त्यांचा ऑफिसचा टेबल आहे, तर ऑफिसच्या कामाचा टेबल तयार झालेला आहे आवरून. हा nikhilचा घरच्या कामाचा टेबल आहे, तर हा टेबल पण आवरून झालेला आहे. वाजलाय तर नित्तूची घाई, बाबा आले असतील म्हणून, आजी किंवा बाबा दोघांपैकी कोणीतरी एक आला असेल.
कोण आहे? नित्तूचे बाबा घरी आलेले आहेत. <laughs> उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, तर मी nikhilसाठी हा कोकम सरबत बनवलेला आहे. चला देऊया आता त्याला. आवडला तुला? आवडला? आता हे सगळं उचला दोघांनी मिळून, मी स्वयंपाक करते. स्वयंपाक तयार आहे. जेवणामध्ये आहे कारल्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी, लसूण चटणी आणि दही पण सोबत घेतलेलं आहे. या सर्वजण जेवायला. आता तुमचं जेवण करून झालं आणि घरातली कामं आवरली. आता आज थोडं शतपावली करायची आहे, तर त्यासाठी बाहेर निघालेलो आहे. काय म्हणते नीतू? गो. मी घेऊ का बाळाला? संध्याकाळची मस्त अशी वेळ झालेली आहे, छान वारा सुटलेला आहे आणि आम्ही चालायला निघालोय. मस्त असं वाटतंय. आजूबाजूने गाड्या जात आहेत, त्यामुळे गाड्यांचा आवाज आहे, परंतु वातावरण छान आहे, त्यामुळं चालायला चांगलं वाटतंय. हे घे नीतू.
डोळ्यात गेलं. घे. काय खेळणार आता तू? आत्ताच आम्ही बाहेरून जाऊन आलो, त्यानंतर फ्रेश झाले आणि आता झोपायची वेळ झालेली आहे. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. उद्या असणार आहे सुट्टी, तर उद्या बऱ्याच गोष्टी आम्ही प्लॅन केलेल्या आहेत, तर उद्याचा व्लॉग खूप भारी होणार आहे, तर बघा नक्की. चला बाय. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्की Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.